आज आपण एकोणावीसचा पाढा अगदी काही सेकंदात पाहणार आहोत. तर चला तर आपण बघूया एकोणावीसचा पाढा काही सेकंदामध्ये. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, त्यासाठी विषम संख्या एक ते एकोणावीस पर्यंत लिहून घ्यायच्या आहे. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणावीस लिहिल्या. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, शून्यपासून खालून शून्यापासून सुरुवात करायची आहे. बघा, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. झाला एकोणावीसचा पाढा तयार. बघा, एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस दुने अडतीस, एकोणावीस त्रिक सत्तावन्न, एकोणावीस चौक शहात्तर, एकोणावीस पाच पंच्याण्णव, एकोणावीस सक एकशे चौदा, एकोणावीस सात एकशे तेहतीस, एकोणावीस आठ एकशे बावन्न, एकोणावीस नऊ एकशे एकाहत्तर आणि एकोणावीस दहा एकशे नव्वद.